अल्पवयीन शालेय महाविद्यालयीन युवक युवतींना खुलेपणाने रूम्स उपलब्ध करून देणाऱ्या हॉटेल्स लॉजिंगवर कठोर कारवाई करा, हिंदू जनसंपर्क कार्यालयाची DCP किरणकुमार चव्हाण यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. काल दुपारच्या दरम्यान मुंबई आग्रा हायवेवर भुजबळ फार्म लगत असलेल्या रॉयल इन हॉटेलच्या रूममध्ये एका अल्पवयीन मुलीला डांबून ठेवत तिच्या मारहाणीचा व्हिडिओ एका मुलाने त्याच्या इंस्टाग्राम या सोशल मीडिया अकाउंटवरून व्हायरल केला. काही सुज्ञ युवकांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत लागलीच ही बाब वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना कळवली आणि क्षणाचाही विलंब न करता या अल्पवयीन मुलीला त्या नराधमाच्या तावडीतून सोडवत मुंबई नाका पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांनीही तात्काळ त्या नराधमाला अटक केली आणि अंबड पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. सद्यस्थितीत नाशिक शहरात असंख्य लॉजिंग हॉटेल्समध्ये शालेय महाविद्यालयीन युवक युवतींना खुलेपणाने रूम्स उपलब्ध करून दिली जात आहेत. त्यामुळे हिंदुस्थानची उगवती पिढी वाममार्गाला जाऊन अक्षरशः असंख्य मुलींचे आयुष्य बर्बाद होऊन संपूर्ण कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. म्हणून आज हिंदू जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने काल घडलेल्या घटनेतील हॉटेल रॉयल इनसह शहरातील सर्व बेकायदेशीरपणाने मुला मुलींना सहज रूम उपलब्ध करून देणाऱ्या सर्व हॉटेल्स लॉजवर कायदेशीर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी हिंदू जनसंपर्क कार्यालय प्रमुख सागर देशमुख, नाना दंडगव्हाळ, पंकज भिंगारे, राजेंद्र चव्हाण, प्रसाद कोलते, सचिन शिकारे, धीरज जोशी, राहुल मोराडे, विलास सनानसे, हर्षल फुलदेवरे, सचिन जोंधळे, राहुल सूर्यवंशी, जयवंत पवार, संदीप सोनवणे आदी उपस्थित होते.